baik kita sektor nama marti isore jaya kota beta limitanat pusat kota bersebelah chairman devendra राजगुरुनगर बँकेचे अध्यक्ष सर्व संचालक सर्व संस्थांचे पदाधिकारी सर्व सन्माननीय <coughs> सभासद कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सर्व उपस्थित बदल जास्त सगळ्यांची नाव याच्यासाठी नाही घेतली संपलीच इथ सगळ्या पतसंस्थेची वार्षिक समस्या समाव आणि माझं भाषण झालं की आपण सगळ्यांनी जीवनाची व्यवस्था केलेली आहे त्याचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा अशा प्रकारची प्रार्थना मी आपल्याला या ठिकाणी करतो अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुरू पार पडली चौऱ्याहत्तर सालात ही बँक सुरू झाली एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीमध्ये एवढे कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील ते सदुसष्ट पासून बहात्तर पर्यंत या तालुक्याचे आमदार होते बहात्तरला त्यांचा विधानसभेला पराभव झाल्यानंतर बहात्तरचा दुष्काळ सगळ्यांनी पाहिला आणि त्या दुष्काळामध्ये बाकीच्या इतर कामांच्या बरोबर काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्या काळातल्या अनेक ज्येष्ठ मंडळींनी हे बँक स्थापन करायची ठरवली हो प्रमुख प्रवर्तक होते कैलास होते दुसरात पाटील आणि दुसरे प्रवर्तक होते प्रकाश बाबुलाल शहा म्हणजे देवेंद्र शेठ शहाचे वडील ते आज आपल्यामध्ये नाही आहेत मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि पुढील माझ्या प्रश्नाला सुरुवात करतो आज एवढ्या दृढ सभा काय होत कारण आपण इथं गवर्नमेंटच इंजिनिअरिंग कॉलेज काढलं त्याला जोडून आपण पॉलिटेक्निक काढलं आणि त्या पॉलिटेक्निकला जोडून आपण गेल्या काही वर्षांमध्ये या सभागृहाची निर्मिती केली जवळजवळ चौदा कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च हे सभागृह सुरू करायला सरकारला खर्च आला आणि सरकारच्या बाजूला इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे सगळा जर झाला तर तो दोनशे कोटीच्या आसपास खर्च येत परंतु हे झाल्यानंतर आनंद जस इंजीनियरिंग कॉलेज उभ रहा जसिटनिक पॉलिटेक्निक उसे साखर कारखाना जैसे अपनी शरद सहकारी बैंक वगैरह राइए वार्षिक कबूटी वगेरा सर्व संस्था चांगल्या चालल्या पाहिजे <coughs> त्याचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन हे <coughs> आमच्या पूर्वीचे सगळे ज्येष्ठ लोक हे एकट्या दुकट्याचे काम नाही त्यांनी जसं याला हातभार लावला आम्ही काम करायला लागल्यापासून ला सुद्धा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काहीतरी झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका होती आता हे सभागृह पाहिलं बऱ्याच लोकांनी आधी कोणी पाहिलं असेल कोणी काँग्रेस किती लोकांनी पाहिलंय मला माहिती नाही पॉलिटिक्स किती लोकांनी पाहिलंय मला माहिती नाही तस हे सभागृह तुम्ही सगळ्यांनी बघावं आणि या सभागरामध्ये आपण व्यावसायिक नाटक सुद्धा ठेवू शकतो या सभागृहामध्ये आपण बाकीचे कार्यक्रम घेऊ शकतो फक्त लग्न कार्य साखरपुडा टेळा या कार्यक्रमाला द्यायचं नाही असा निर्णय आहे आणि सभागराचं जे भाडे ठरवून दिलेले आहे चाळीस हजार रुपये दिलेलं आहे परंतु त्याचा कमी आहे कारण असभागृह पुढ्या मुंबईत गेला तुम्ही एक लाखाच्या आसपास त्याच माग आहे आणि या या सभागृहामध्ये एअर कंडिशन सभागृह आहे आणि या सभागृहाचा इतकं आपण कमी असं ठेवलेलं आहे ठरवलेलं आहे ते भविष्य काळात वाढाव लागतील पण त्याचा दुसरा एक फायदा विद्यार्थ्यांना होतो वेगवेगळे वेगळे वक्ते येतात बाहेरून विद्यार्थ्यांना वेगळे वेगळे इथे शिकवतात आणि त्याच्यामधून आजपर्यंत या इंजिनिअरिंग कॉलेज मधून चार हजार मुलं इंजिनियर म्हणून बाहेर पड आणि जर चार हजार मुलं इथं अवसरीला शकून बाहेर पडत असतील आणि जगामध्ये जात असतील देशामध्ये जात असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला निश्चितच एक संधी आई वडिलांची ऐकत आहे की नाही त्याच्यापेक्षा त्या विज्ञापना संदी देना विज्ञापनी सुधार व प्रशिक्षण करना ते बरोबर है, है। वार्षिक सभा मतलब कि सभा का समर्पस्त संचालन मंगल एमडी कर बस्तियन सभा का दिन प्रश्न विचारा है संचालक म्हणाने उत्तर द्यावी एखादं उत्तर जवळ नसेल तर नंतर द्यावं पण आता दुसरी एक सवय लावून घ्यायला पाहिजे आपल्याला आपण आव्हाला आपल्या गेलेल्या कोणाला काही प्रश्न जर विचारायचे असेल तर चार दिवस तरी आधी लेखी स्वरूपामध्ये तो प्रश्न बँकेला किंवा त्या संस्थेला दिला पाहिजे आणि तो प्रश्न दिला त्याचे उत्तर सुद्धा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी वर्ष चाललंय परंतु मला आपल्याला सांगायचंय की परवा देभाशंकर सरकारी साखर अर्थान पठार झाला नसत व्हाला तर बर झालं असत कारण शेवटी माणसांची बदनामी नाही होत बदनामी होते संस्थेची बदनामी होते आणि आपल्या पूर्वजांनी ज्या संस्था कायद्यात किंवा केसनगाव बांधले सहभागी झाला नाही कायदे आम्ही कधी म्हणजे विरोधात होतो आम्ही कधी वेरणची निवडणूक लढवली नाही शिव विभाग शहर बँकेची निवडणूक लढवली नाही आणि म्हणून या सगळ्या संस्था अशा बाळासाहेब पालिकेने आहेत तुम्ही मला सांगा गेल्या पन्नास वर्षात परवा जसा कारखान्यावर वदळ झाला तसा वदळ पन्नास वर्षात या तालुक्यात झाला नाही कुठल्याही नाही गेल्या पन्नास वर्षात जर कुठल्याही संस्थेमध्ये जर असं गोंधळ झाला नसेल तर काल घडलं ते चांगलं घडलं नाही परंतु मी त्याला काही प्रश्न महत्व देत नाही एक जर पण एक सामान्य गोष्ट अशी आहे की साधारणपणे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सव्वा मी प्रश्न विचारले पाहिजेत संचालकाने नाही संचालकांना प्रश्न विचारायची संधी ही संचालक मंडळाच्या मध्ये हा जो अहवाल आहे तो अहवाल संचालक मंडळाने वाचून मान्य केलेला असतो आणि तो अहवाल आपल्या समोर त्या ठिकाणी दिला जातो आणि आता इतर सुद्धा काही सन्मान्य सदस्यांनी सूचना केल्या त्या स्वीकार स्वीकारू त्याचा काही प्रश्न नाही परंतु ती पद्धत सगळ्यांनीच पाळली पाहिजे एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो बँकेची आर्थिक व्यवस्थे परिस्थिती चांगली आहे गेल्या दोन वर्षापूर्वी थोड्या काही अडचणी बँके समोर उभ्या राहिले कम्प्युटर मध्ये उभ्या राहिल्या काही स्टाफ मध्ये उभ्या राहिल्या आता स्टाफ सुद्धा तुम्हाला मी सांगतो कि आपण आता सगळे कार्यकर्ते आहोत पक्षाचे किंवा या पक्षाचे किंवा त्या पक्षाचे आपण येतो आणि हे आमच्या मुलाला मुलीला सुनेला नोकरी द्या म्हणून नोकरी दिली तर इथंच काम करायचं एखाद्याच्या बदली औरंगाबादला केली सातख गाव येत आहे आणि औरंगाबादला नको इथंच अवसर औषध आणि मग त्याच्यामध्ये ट्रेन स्टाफ नसल्यामुळे आपल्या घरातला स्टाफ असल्यामुळे आणि ट्रेन स्टाफ नसल्यामुळे बऱ्याच वेळेला अनेक अडचणी होतात कारण ही बँकच ग्रामीण ग्रामीण भागातल्या लोकांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे आता आपल्याकडं काम करायला थोडं माणसं कमी पडतात आणि म्हणून सर्व सहकारी बँकेने आता जाहिरात दिली की अडुसष्ट लोकांची नवीन भरती करायची त्याच्यासाठी काल परवाच्या वर्तमानपत्रात जाहिरात दिलेली आहे त्याच्या घरातले कोणी असेल ज्याला अर्ज करायचा असेल मुलांनी कोणी ज्याला अर्ज करायचा असेल त्यांनी त्याच्यामध्ये अर्ज करा आणि उद्याच्या काही दिवसामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची सुद्धा जाहिरात आम्ही काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये पुणे जिल्हा बँकेमध्ये जवळजवळ एक हजार लोकांची भरती आम्हाला त्या ठिकाणी करायची आणि त्याच्यामधून तिथं सुद्धा आपण आरोग्य करावा म्हणजे अर्ज केला नाही तर नंतर काही करता येणार नाही त्यामुळं शरद बँक किंवा पुणे जिल्हा बँक इथं आम्ही काम करतो आम्ही काम याच्यासाठी करतो समाजाच्या संस्था जपायच्या आज त्याच्यामधून ज्या वेळेला मुलं शिकतात त्यांना संधी मिळते त्यावेळेला त्यांना त्याचा फायदा हा त्या ठिकाणी होत असतो आणि तो फायदा सगळ्यांनी करून घेतला पाहिजे आता एक प्रश्न मला विचार असा वाटला की आपण संशयित त्याच्या पुढील नेली असं म्हणतो सामान्य माणसाचा समज असा होतो संशयित हे गुडी निधी याचा अर्थ हे पैसे बुडाले तर हे पैसे बुडाले नाही ना जर काही मुद्दल किंवा व्याज वसूल झालत असेल तर काय बदलना घेताना जेवढ व्याज समजा आता एक लाख रुपयाचा कर्ज ठेवलेला आहे आणि ते त्याच्यातून पन्नास हजार असं आलं पन्नास हजार आलंच नाही आणि मागच्या आता आलं नाही आपल्याकडे खरं तर बँकिंग कसं पाहिजे बँकिंग रक्षण रोज पाहिजे आपण आज कर्ज घेतलं की ती तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी वर्षांनी ते कर्ज भरतो म्हणजे बँकेत असू दे आणि ते इथं असू दे ती बँकिंगची पद्धत नाही वर्षभराने एकदम कर्ज भरायचं किंवा व्याज भरायचं ही जी सिस्टीम आहे ही योग्य नाही त्याच्यातून प्रॉपर बँकिंग होऊ शकत नाही आणि मी अनेक वर्ष संस्थेच्या सगळ्या चा, संचालकांना सांगतो मी तुम्ही जरा केळीवरच व्याज कमी करा तुम्ही जरा कर्ज देताना स्वस्त दराने कर्ज द्यायचा आणि जरा केळीवरचा व्याज तुम्ही कमी केला आणि स्वस्त दराने कर्ज दिलं तर तुमचा टर्न वाढेल आणि टर्न वाढल्यानंतर त्या टर्न मधून बँकेला अधिक त्याच्यामध्ये फायदा होईल आणि तो फायदा झाल्याच्या नंतर त्याच्यामधून आपल्याला डिव्हिडंड सुद्धा चालू देता येईल काही सॉफ्टवेअर आपण बसव त्या सॉफ्टवेअरमध्ये काही टेक्निकल अडचणी आल्या त्याच्यामुळे मध्ये काळात बड थोड्याशा तक्रारी आल्या पण मी तुम्हाला सांगतो की तक्रार जरी असली तरी नकळ खेळलेली चूक आणि आपण या दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत समजा कर्मचाऱ्याकडून चूक घडली संचालकांकडून चूक घडली कडून चूक घडली ही वेगळी आहे आणि लावून मजून केलेली अफला तफर हा एक वेगळा विषय आहे आणि त्यामुळे त्या दोन्ही विषयांना मिस करणं बरोबर बर नाही आणि मग तेवढी तरतूद आपण करू शकतो आणि ज्या वेळेला संशयचं बोलीत निधीची तरतूद केली त्यावेळेला त्या सभासदाचं सगळं माफ होत नाही सगळं त्या सभासदाला ते वसूल केलंच जातं पण जसं जमेल मग एक चेकचे नोटीस काढून करून किंवा आणखीन काही करून हे सगळं त्या ठिकाणी केलं जातं आणि त्याप्रमाणे मग बँकेचा कारभार पुरे चालतो पीडीसीसी बँके सुद्धा अश्याच पद्धतीने कारभार आपण करतात शेतकऱ्याला जेवढं स्वस्तात स्वस्त पीक कर्ज देता येईल मदत मुदत कर्ज देता येईल आता सगळ्या बँके पीडीसीसी बँकेने सुद्धा परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी चाळीस लाखापर्यंत कर्ज विना ताण त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भात निर्णय घेतलेला आहे शेवटी ही तरुण पिढी आहे तरुण पिढी ती तरुण पिढी पुढे गेली पाहिजे शेतीसाठी जिल्हा बँक देते दुसऱ्या राज्यकडून त्यांच्याही देतात पण बऱ्याच गोष्टीसाठी तिथे मिळत नाही ते एकतर आपल्याला जिल्हा बँके मिळेल किंवा अर्बन बँकेमध्ये मिळेल आणि त्या गोष्टी त्याच्यामध्ये होते मी तुम्हाला सांगतो की पूर्वीच्या काळामध्ये रिझर्व बँकेने एवढे मोठे बंधनं घातली नव्हती ती नृती ना शहर नाही देशातल्या सगळ्या अर्बन बँका जिल्हा बँका राष्ट्रीयकृत बँका या सगळ्या बँकांच्या एक क्रोड वॉट ठेवलेला रोज तुमचं खातं बँकेच हे रिझर्व्ह बँक तपासते आणि त्याच्यामधून मग काय काय सूचना द्यायच्या तशा सूचना त्या ठिकाणी द्यायचं काम केलं जात आणि मग त्याच्यामधून आपल्याला दंड होतो त्याच्यातून आपल्याला कर्ज करण्याची मर्यादा घालून दिली जाते सगळ्या गोष्टी होतात आणि उद्या कायद्याने जर पाहिलं तर बँकेच नुकसान झालं तर त्याची जबाबदारी आर्थिक नुकसान झालं तर त्याची जबाबदारी चेअरमन आणि सगळे संचालक यांच्यावर आहे तुमच्या वैयक्तिक कुटुंबाच्या मधून तुमच्या खात्यातून हे पैसे बँक वसूल करेल किंवा बँक वसूल करेल ही तरतूद फक्त बँकेत नाही तरतूद कारखान्यात पण आहे आम्ही ज्या वेळेला पहिल्यांदा निवडून आल्यावर सह्या करून देतो आणि कर्ज मागायचं असेल त्यावेळेला वैयक्तिक आपण सगळी प्रॉपर्टी देऊन देतो त्यावेळेला संचालक मंडळ सुद्धा एक मोठी रिस्क घेत असतात की आपल्या कुटुंबातली सगळी इस्टेट आपण या टाकण्यासाठी किंवा या बँकेसाठी आपण देतोय आणि हे सगळं करत असताना मग का नाही जबाबदारी विचारा त्याच्याकडून आता आज जीवना काही घडलं तर ते दुरुस्त करता येईल पण शेवटी संस्था ही आपल्याला जपलीच पाहिजे ही मालकीशी नाही समाजाची संस्था आहे ही शेतकऱ्यांची संस्था आहे आणि म्हणून तुमची संस्था ही जपायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे दुसरी गोष्ट पुढील आपल्याकडं विविध कार्यकारी सोसायट्या चांगल्या परिस्थितीत होत्या आता विविध कार्यकारी सोसायट्या काही चांगल्या आहेत काही राजधानीतल्या आहेत विशेष करून आदिवासी भागातल्या विविध कार्यकारी सोसायट्या अडचणीमध्ये आहेत तर त्याचा पण आता आम्ही उद्याच्या काही दिवसामध्ये एक सहकार मेळावा घेणार आहे आणि त्या सहकार मेळाव्यामध्ये सज्ज लोकांना बोलून त्याच्यामधून नक्की या सहकार क्षेत्रामध्ये नव्यानं होऊ असलेले बदल माननीय अमित शाह केंद्रीय प्रसार मंत्री एक काही व्हिजन आहे त्या व्हिजनप्रमाणे त्यांनी आता केंद्राने निर्णय घ्यायला लागले लागलेले आहे आणि ते आता हळूहळू आपल्यापर्यंत आपल्याला सुद्धा ते आराप करावं लागेल आपल्याकडे पुढील सोसायटीचं काम चांगलं होत पण सोसायट्यांना काम काय होतं फक्त जिल्हा बँकेकडून कर्ज घ्यायचं शेतकऱ्याला द्यायचं शेतकऱ्याकडून वसूल करायचं आणि बँकेला भरायचा आणि जो काही नफा मिळेल तो नफा मिळवायचा याच्या वेळेस दुसरं काही काम नव्हतं आता शंभर पेक्षा जास्त काम शंभर गोष्टीपेक्षा जास्त व्यवसाय करायला विविध कार्यकारी सोसायट्यांना परवानगी दिली विविध कार्यकारी सोसायटी पेट्रोल पंप काढू शकते विविध कार्यकारी सोसायटी आणखी दुसरं काही व्यवसाय करायचा असेल तर तो व्यवसाय करू शकते विविध कार्यकारी सोसायटीला मेडिकल कॉलेज काढायचं तर ते मेडिकल कॉलेज काढता येतं म्हणजे असे पेक्षा जास्त क्षेत्र ही आपल्यासाठी ओपन केलेली आहे केंद्र सरकारने आणि केंद्र सरकार ज्या वेळेला हे सगळं ओपन करतं त्यावेळेला या गोष्टी सगळ्या ह्या आपल्याला सुद्धा अडचण करून आपल्या संस्थांमध्ये त्याच्या हे करायच्या तर त्याच्यासाठी आपल्याला भविष्य काळामध्ये तयार राहावं लागेल पण आता ठीक आहे आता सरकारने एक वेगळी दृष्टी पाहिलेली आहे सरकाराकडे त्यांनी मदत करायचं ठरवलेलं आहे आपल्याला आणि मदत आता समजा साखर कारखान्यांनी दरवेळेला आपले शेतकरी म्हणायचे की जास्त भाव द्या जास्त भाव द्या आता याच वर्षी पाहिलं तर आपली एफ आर पी किती होती एफ आर पी सत्तावीसशे तीस रुपये पहिला सत्तावीसशे नव्वद रुपये आपण पहिला आपला किती दिला एकोणतीसशे पन्नास आणि काल जनरल बॉडीच्या निमित्तानं आणखीन अडीचशे रुपयाचा एक नवीन आपला दिला तरी आपण बत्तीसशे रुपये दिले कायद्याने आपल्याला सत्तावीसशे नव्वद द्यायलाच परवानगी आहे म्हणजे चारशे साडेचारशे रुपये शेतकऱ्याला तणाव पाटील दिल्यानंतर जर तुम्ही म्हणायला लागल की अजून भाव वाढून द्या तर ते काही बरोबर नाही छोटी बॅलन्स तर पर परवानगी दिली पाहिजे मध्ये पैसे आणि आपण सगळी शेतकरी मंडळी आहे आपल्याला उत्पन्न मिळालं उत्पन्न मिळालं चार पैसे आले आपण सगळे सगळे एका वर्षात खर्च करतो काही ना काहीतरी अडी अडचणीला संकटाच्या का प्रसंगी काही ना काहीतरी शिल्लक ठेवतो मग त्याच पद्धतीनं हा समाजाचा व्यवहार एक उत्कृष्ट पद्धतीने करण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि तो प्रयत्न घेऊन आम्ही पुढे चाललेला आहे मध्य जरी मी एक निर्णय घेतला आज मोठ्या प्रमाणामध्ये पतसंस्थांचं जाळ झालेलं आहे आणि हा हे आदिवासी सोसायटी जर राहिला तर आदिवासी सोसायटी अडचणीत आहे तर त्यांना सुद्धा दुरुस्त करायला पाहिजे आणि मग या सगळ्या सोसायट्यांना परिस्थिती किती चांगली जरी असली तरी जसं इथं आहे ते सांगला पाहिजे तसं तिथं सचिव सांगला पाहिजे आता जिथं जेव्हापासून आपण बरखास्त केलं त्यावेळेला आपण सोसायटीना अधिकार दिले तुमचा सशक्ति नेमान तुमचा पगार उभी द्या म्हणून ते केल्यामुळं कोणी पण आपल्या जवळचा पाहुणा लावडा फोरडा पुतण्या त्या सचिव म्हणून संचालक मंडळी नेमायला लागलं आणि त्याच्यातून अनेक प्रकारचे अडचणी व्हायला लागल्या म्हणून मी आपल्याला सांगतो की आता, आता एक नवीन निर्णय घेतलाय मंत्रिमंडळामध्ये जाऊन हे जे केरळ बरखास्त केलं होतं ते केरळ आता परत जीवन करायचं आम्ही ठरवून केलं पुन्हा एकदा आता त्या सोसायटीचे सगळे सचिव हे जिल्हा बँकेने आणलेले जातील जिल्हा बँकेचा अध्यक्ष हा केडरचा अध्यक्ष असेल आणि जिल्हा बँकेचा एम डी हा खेडरचा सचिव असेल आणि त्याच्यामधून मग त्यांचा पगार पकडून द्यायचा काय द्यायचा त्याच्यावर अजून आम्ही विचार करतो मिटिंगवर मीटिंग त्याच्यामध्ये होत आहे आणि त्याचा एक फायदा आपण करू दुसरे या पतसंस्था ज्या काय दिल्या आहेत आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पतसंस्था आहेत तर काही पतसंस्था या संचालक मंडळाच्या सुप्रीमुळं किंवा अन्य काही अडचणीमुळं किंवा जागा व्याजानी शिपद घेतल्यामुळं आज अनेक पदसंस्था अडचणीत आल्या आणि पतसंस्था अडचणीत आल्यानंतर त्याला लिक्विडेटर बसवला हो किंवा त्याला प्रशासन बसवला हो आणि त्याच्या हातात त्यावर दिलं तो व्यवहार होत नाही कारण पतसंस्थेत पैसे शिल्लक नाही म्हणून अशा वेळेला जो गरीब माणूस असतो सगळ्या गरीब माणूस आहे त्यांनी आपली कमाई पन्नास हजार रुपये बँकेत केली तर त्याला पन्नास हजार सुद्धा मिळत नाही म्हणजे त्या संस्थेमध्ये आणि तीन पदसंस्था अडचणीत आली तर हे लोक गंगन दरम्यान खेळतात पण त्यांना हे मिळत नाही आणि म्हणून आता कायद्यामध्ये बदल केलेला आहे अशी कुठली संस्था असेल त्या संस्थेकडून शंभर रुपयाला दहा पैसे असं कोणी जसं आपण ज्या देत होतो तसा आपण शंभर रुपयाला दहा पैसे जर दिले एखादी पतसंस्था बुडाली तर त्या ठेवीदाराची एक लाख रुपयापर्यंतची ठेव सुरक्षित केलेली आणि सरकार ते पैसे त्या खातेदाराला एक लाख रुपये देईल ही सुरू आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊन त्याचा केलेला आहे अशा या सगळ्या संसारामधल्या गोष्टी आहेत आपण सगळ्यांनी तसं चांगलं काम केलं तसं कर्मचाऱ्यांनी सुद्धा चांगलं काम केलं कर्मचाऱ्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो संचालक मंडळ आणि संचालक मंडळ आणि बाकीचे लोक सगळ्यांचं वेळचं ज्यांचं सहकार्य आहे त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपण या पुढच्या काळात देखील अशाच प्रकारचं सहकार्य करावं अशी विनंती करतो ही सभा संपली गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा गणराया आपल्याला सगळ्यांना चांगली बुद्धी देऊ